नमस्कार, Rupali Kamadi Daily Recipe स्वागत आहे. आज आपण चटपटीत आंबट तिखट गोड अशी रेसिपी बघत आहे. इथे मी खजूर घेतलेले, खजूरमध्ये बी असते ते काढून घेतलेले आहे. इथे मी चिंच भिजण्याकरिता ठेवलेले होते, यामधले बी काढून टाकलेले आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये खजूर आणि चिंच घेतलेले आहे. आपण खजूर आणि चिंच 15 मिनिट गरम पाण्यामध्ये भिजण्याकरिता पण ठेवू शकतो किंवा मी याप्रमाणे खजूर घेतलेले आहे आणि चिंच भिजण्याकरिता ठेवलेले होते. त्यामध्ये लाल तिखट घेतलेले आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. दरदरीत आहे तर थोडे पाणी टाकलेले आणि पुन्हा मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. बघा, छान अशी बारीक चटणी बनलेली आहे. या प्रकारे छान अशी लाल चटणी बनवून तयार आहे. आता आपण तिखट चटणी बनवूया. त्यासाठी लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर, यामध्ये टाकूया पुदिना, शेव टाकायचा, निंबूचा रस, काळा नमक, जिरा पावडर आणि साधा मीठ. यामध्ये आईस टाकूया. आईस टाकल्याने चटणी आहे ती काळी पडत नाही, छान अशी हिरवी राहत असतं. छान अशी ग्रीन चटणी आणि लाल चटणी बनवून तयार आहे. आपण लाल चटणी बनवलेली होती ती कढईमध्ये घेऊया, यामध्ये गूळ टाकूया आणि छान अशी गोड अशी चटणी बनवूया. मिक्स करत राहायचं. यामध्ये टाकूया जिरा पावडर, काळा मीठ आणि साधा मीठ टाकूया. छान अशी लाल चटणी पण बनवून तयार आहे. खूप सोपी आहे ग्रीन चटणी आणि लाल चटणी बनवण्याकरिता. आता आपण इथे कोथिंबीर, काकडी आणि कांदा, टमाटर कापून घेतलेला आहे. छान असा बारीक बारीक कापायचा. मुरमुरे घेऊया. यामध्ये कांदा, टमाटर, काकडी कापून घेतलेले आहे ते टाकूया.
आज आपण आंबट तिखट गोड अशी छान अशी भेळ बनवत आहे आणि भेळ बनवण्याकरिता खूप सोपी आहे. इथे मी लाल तिखट टाकत आहे, थोड्या प्रमाणात हळद टाकूया, चवीनुसार मीठ, काळा नमक. इथे कोणता पण शेव वापरला तरी चालेल. इथे शेव टाकलेला आहे. ग्रीन चटणी टाकूया आणि लाल चटणी. निंबू गाळून घेत आहे. निंबूचा रस गाळून घ्यायचा, बी काढून घ्यायची. निंबूचा रस टाकलेला आहे. छान असं मिक्स करून घेऊया. थोड्याच प्रमाणात हळद टाकलेली आहे. खूप छान बनलेली आहे. या प्रकारे नक्की बनवून बघा. आंबट तिखट गोड अशी छान अशी भेळ बनलेली आहे आणि यासोबत मी 2 चटणी कशी बनवायची ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. या प्रकारे नक्की बनवून बघा. वरून आपण शेव टाकूया. ग्रीन चटणी आणि लाल चटणी टाकूया. छान अशी भेळ बनवून तयार आहे. या प्रकारे नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Bye bye.